धार्मिक विधींसाठी धनंजय मुंडे हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. नाशिकच्या रामकुंडावर धार्मिक कार्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडेंनी इगतपुरीमध्ये विपश्यना केलेली होती. मनशांतीसाठी ते विपश्यना केंद्रामध्ये होते. संध्याकाळी सिन्नरमध्ये लग्न सोहळ्याला देखील आज ते हजेरी लावणार आहेत. तर मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे अनेक धार्मिक विधी करताना देखील दिसत आहेत. आज ते धार्मिक विधींसाठी नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. नाशिकच्या रामकुंडावर धार्मिक कार्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि काही दिवसांपूर्वीच ते इगतपुरीमधील विपश्यना केंद्रामध्ये देखील मनशांतीसाठी गेलेले होते. आज ते नाशिकमध्ये धार्मिक विधी करतायत आणि संध्याकाळी सिन्नरमध्ये ते लग्न सोहळ्याला उपस्थित राहतील. तर मंत्रिपद गेल्यानंतर आणि अनेक आरोप झाल्यानंतर आता धनंजय मुंडे हे मनशांतीसाठी अनेक विविध उपाय करताना दिसत आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वीच इगतपुरीमध्ये मनशांतीसाठी विपश्यना केंद्रामध्ये ते गेलेले होते. आज नाशिकमध्ये काही धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलेलं आहे, धार्मिक कार्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर आज ते सिन्नरमध्ये देखील एका लग्न सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्याआधी ते नाशिकमध्ये धार्मिक कार्य करतील. तर धार्मिक विधींसाठी धनंजय मुंडे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. नाशिकच्या रामकुंडावर धार्मिक कार्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, मंत्रिपद गेल्यानंतर आणि अनेक आरोप झाल्यानंतर आता धनंजय मुंडे आपल्या मनशांतीसाठी विविध उपाय करताना दिसतात. काही दिवसांपूर्वीच ते विपश्यना केंद्रामध्ये गेलेले होते. आज नाशिकच्या रामकुंडावर काही धार्मिक कार्यांमध्ये देखील ते सहभागी होणार आहेत. योगेश, काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे हे विपश्यना केंद्रामध्ये गेलेले होते आणि मनशांतीसाठी ते गेलेले होते. आज ते नाशिकमधील रामकुंडावर काही धार्मिक कार्यांमध्ये देखील सहभागी होणार असल्याचं कळतंय.
अरे, माजलगावचे माजी आमदार देशमुख यांचा अपघातामध्ये निधन झालं होतं. त्यांचं दशक्रिया विधी आज रामकुंडावर या ठिकाणी होतोय. गोदा किनारी असे अनेक राज्यातून अनेक जण या ठिकाणी येत असतात दशक्रिया विधींसाठी. ते या दशक्रिया विधीसाठी ते उपस्थित आहेत. रामकुंडावरील वस्त्रांतर गृहामध्ये असलेल्या दुसऱ्या मजल्यावर आता ही पूजा सुरू आहे. सकाळपासून ते या ठिकाणी आलेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये खाली उतरतील. ज्यावेळेस पिंडदान केलं जाईल त्यावेळेस ते सगळ्यांच्या समोर येतील. मात्र सध्या तरी ते कोणालाही शूटिंग करू देत नाहीयेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं कुठेही शूटिंग करू नये किंवा माध्यमांशी बोलण्यास सुद्धा ते तयार नाहीत. मात्र एकूणच पहिल्यांदाच विपश्यनेनंतर ते आज नाशिकमध्ये आले. आज दुपारी सिन्नरमध्ये सुद्धा ते एका लग्नाला उपस्थित राहणार आहेत.
धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज नाशिकमध्ये दशक्रिया विधी होणार आहे आणि त्याच विधीसाठी धनंजय मुंडे हे नाशिकमधील रामकुंडावर पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर त्याच संध्याकाळी एका सिन्नरमधील लग्न सोहळ्याला देखील उपस्थित राहतील.
Zee 24.